नमस्कार मंडळी, सिनेसृष्टीतील सुप्रसिद्ध अभिनेत्री उर्मिला कोठारे यांचा 24 डिसेंबर रोजी भीषण अपघात झाला होता. मुंबईच्या कांदिवलीजवळ बोईसर मेट्रो स्टेशनजवळ अभिनेत्रीच्या गाडीचा भीषण अपघात झाला होता आणि या अपघातात तिचा ड्रायव्हर आणि ती स्वतः जखमी झाली होती. याशिवाय उर्मिलाच्या गाडीने दोन मजुरांना उडवलं होतं. त्यात एका मजुराचा जागीच मृत्यू झाला होता, तर एक मजूर जखमी झाला होता. गाडीमध्ये एअरबॅग वेळीच उघडल्याने उर्मिला बचावली. दरम्यानच आता अपघातानंतर 15 दिवसांनी उर्मिला घरी आली आहे आणि तिने पहिली प्रतिक्रिया दिली आहे. उर्मिलाने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर एक पोस्ट शेअर करत लिहिलं आहे की त्या रात्री नेमकं काय झालं होतं हे सगळं सांगितलं. पण या पोस्टवर उर्मिला कोठारेवर प्रचंड राग व्यक्त करताना प्रेक्षक दिसत आहेत. कारण उर्मिलाने या पोस्टमध्ये तिच्या गाडीने ज्या मजुरांना उडवलं त्यांचा कुठेही उल्लेख केला नाही. त्यामुळे तिच्यावर संताप व्यक्त केला जात आहे. त्यावर लोकांनी प्रतिक्रिया दिल्या आहे. काळजी लोकांची पण घेत जा रस्त्यावर चालणाऱ्या. तू वाचलीस पण त्या मजुरांचं काय? सगळे तुला तुझी काळजी घे असं सांगत आहेत, पण त्या दोन माणसांचं काय? ज्यांच्या कुटुंबातील माणूस गेला त्यांचं काय झालं असेल? ताई, आपण आपल्या चालकाचा उल्लेख केला पण घटनास्थळी निष्पाप जीव गमावलेल्या मजुरांबाबत आपण एक शब्द पण बोलला नाहीत. हाही प्रश्न उर्मिलाला विचारण्यात येत आहे. ही पोस्ट खूप चर्चेत आली असून लोक तिच्यावर नाराज दिसत आहेत. उर्मिलाने त्यात म्हटलंय की अजूनही माझी तब्येत चांगली बरी झालेली नाहीये. माझ्या पाठीला आणि बरगड्यांना वेदना होत आहेत. डॉक्टरांनी मला 4 आठवडे व्यायाम करायला सांगितला नाहीये. तर मंडळी, उर्मिलाने केलेल्या पोस्टवर तुमचे काय प्रतिक्रिया आहे ते नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन घडामोडींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.